तुम्ही सगळी व्रतवैकल्य केली, सगळ्या सेवा केल्या, पण घराची परिस्थिती काही केल्या चेंज झाली नाही. घरामध्ये भांडणं तसेच आहेत, मुलं मिस्टर व्यसन करतात, कोणाचं कोणाशी जमत नाही, कर्ज वाढत चाललेलं आहे, घरामध्ये काम कोणी व्यवस्थित करत नाही, उद्योगधंदा व्यवसाय असेल तर तो व्यवस्थित चालवत नाही, पैशाचं नुकसान होतंय किंवा अजून काही समस्या आहेत, मुलांचं वय वाढत चाललेलं आहे तरी पण लग्न नाही, टवाळक्या करत पोरं फिरतात. म्हणजे परिस्थिती काही केली, सगळं कुलदेवीची सेवा केली, सगळ्या गोष्टी करून बघितल्या, पण आता कुठेतरी तुम्ही हारला आहात, थकला आहात की आता मी काही केलं तरी माझी परिस्थिती बदलणार नाही, जसं माझं जीवन सुरू आहे तसंच कटणार आहे. तर असं अजिबात नाहीये. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत काळूबाईचे 11 मंगळवारचे व्रत कसे करावे हे अतिशय साध्या व सोप्या पद्धतीने शेअर करणार आहे. तुम्ही आतापर्यंत सगळं करून थकलात तर फक्त एक वेळा माझ्या म्हणण्यानुसार विश्वासाने आणि श्रद्धेने तुम्ही हे व्रत करून बघा. पहिल्या 2 ते 3 मंगळवारमध्येच तुम्हाला फरक पडलेला जाणवेल, तुम्हाला तुमच्या घरात फरक दिसेल. आणि हे 11 मंगळवारचं पूर्ण होण्याच्या आत जीही काही समस्या तुम्ही आईसमोर मांडलेली असेल त्यातून काळूबाईने तुम्हाला पूर्णपणे बाहेर काढलेलं असेल किंवा जीही इच्छा तुम्ही बोलून दाखवलेली असेल की या या माझ्या इच्छेसाठी मी हे व्रत करत आहे, तर 100% काय अगदी 1001% तुमची इच्छा पूर्ण झालेली असेल. हे म्हणजे 100% रिझल्ट देणारं फलदायी असं व्रत आहे. म्हणजे या सेवेने, या व्रताने काळूबाई प्रसन्न होते आणि काळूबाईच्या आशीर्वादाने अशक्य वाटणाऱ्या गोष्टी सुद्धा शक्य होतात असा बऱ्याच जणांचा अनुभव आहे. त्यामुळे तुम्ही महिला असाल, पुरुष असाल, मुलं असाल किंवा मुली असाल, आवर्जून एकदा तरी तुम्ही हे व्रत करा. पण इतर व्रतांपेक्षा हे व्रत थोडंसं वेगळं आहे. या व्रताची पूजा मांडणी सुद्धा वेगळी आहे. आणि इतर आपण जेव्हा व्रतवैकल्य करतो तर दुसऱ्या दिवशी आपण उत्तर पूजा करतो, सगळी पूजा वगैरे उचलतो, कलश आपण उचलतो, कलशातलं पाणी झाडाला वगैरे टाकतो, नारळ उचलून ठेवतो. पण या व्रतामध्ये आपल्याला कलश वगैरे काही उचलायचा नाहीये. याची उत्तर पूजा जी आहे ती थोडीशी वेगळी आहे. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या व्रताचं उद्यापन कसं करायचं, उपवास करण्याची पद्धत काय आहे, संकल्प कसा करावा, पूजा मांडणी, अगदी सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे आणि साध्या सोप्या भाषेत सांगणार आहे. तुमच्या मनात या व्रताबद्दल एकही प्रश्न उरणार नाही किंवा काही प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील या व्रताबद्दल तर त्या सर्वांची उत्तरं या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जातील. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण आणि शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे व्रत जे आहे ते कोणत्याही महिन्यातील पहिल्या मंगळवारपासून सुरू करण्याचा प्रयत्न करा, पण शक्य झालं नाही तर कोणत्याही महिन्यातील कोणत्याही मंगळवारपासून या व्रताची तुम्ही सुरुवात करू शकता. व्रताला सुरुवात केल्यानंतर पहिल्या मंगळवारीच संकल्प करायचा असतो. संकल्प हा परत परत करायचा नसतो, फक्त एकदाच करायचा असतो.
ही पूजा मांडणी जी आहे ती तुम्ही मंगळवारच्या दिवशी सकाळी करून घेऊ शकता आणि संध्याकाळी तुम्ही पूजा केली तरी सुद्धा चालेल, किंवा सकाळी पूजा मांडणी करून सकाळीच तुम्ही पूजा वगैरे करून घेतली आणि संध्याकाळी नैवेद्य दाखवण्यापूर्वी धूप दीप अगरबत्ती ओवाळली आणि नैवेद्य दाखवून आरती केली तरी सुद्धा चालतं, काहीही हरकत नाही. तुमच्या याच्यानुसार तुम्ही करू शकता. पूजा मांडणी करण्यासाठी देवघराच्या आजूबाजूला किंवा घरामध्ये कुठे जागा आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची. त्या जागेवर फरशीवर एक स्वास्तिक काढून घ्यायचं, त्यावर एखादा चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे. त्या पाटावर किंवा चौरंगावर लाल वस्त्र अंथरून घ्यायचं, त्यावर काळूबाईचा फोटो ठेवायचा आहे. आणि हो, तुमची कुलस्वामिनी कुलदेवी जर आई काळूबाई असेल तर आवर्जून वर्षातून एक वेळा तुम्ही हे व्रत करत जा. आई काळूबाईची, तुमच्या कुलस्वामिनीची एवढी तुमच्यावर कृपा होईल की तुम्हाला घेण्यासाठी ओंजळ कमी पडेल एवढं तुम्हाला आई काळूबाई देईल. पण आपली कुलदेवी जरी काळूबाई नसेल तरी सुद्धा हे 11 मंगळवारचं व्रत आपण आवर्जून करू शकता. तुमची कुलस्वामिनी काळूबाई असेल तर तुमच्याकडे काळूबाईचा फोटो सुद्धा असेल तर तो तुम्हाला मागे भिंतीला टेकून त्या चौरंगावर किंवा पाटावर ठेवायचा आहे. आता बऱ्याच जणांची कुलस्वामिनी आई काळूबाई नसते, मग अशा वेळेला काय करायचं की तुमच्याजवळ फोटो नसला, तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही फोटो आणू शकता आणि तो ठेवू शकता, कारण 11 मंगळवार आपल्याला हे व्रत करायचं आहे. त्यामुळे जमलं तर तुम्ही फोटो आणा किंवा तुम्ही गुगलवर आई काळूबाई नाव टाका, तुम्हाला त्यांचे पिक्चर्स येतील, फोटो येतील, तर त्यातील एखादी प्रिंट काढून तुम्ही ती फ्रेम करून आणली आणि तो फोटो ठेवला तरी सुद्धा चालू शकतं. बाकी हे शक्य नसेल तर या पूजेमध्ये आपण एक कलश मांडणार आहोत, तर या कलशालाच काळूबाई स्वरूप मानून याचं आपण पूजन करायचं आहे. जर तुम्हाला फोटो घेणं शक्यच झालं नाही तर अशा वेळेला आता मागे फोटो असेल तर फोटो ठेवायचा, नाही तर डायरेक्ट आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. ही पूजा मांडणी करण्यासाठी त्या पाटावर किंवा चौरंगावर तुम्हाला शक्य झालं तर तांदुळाने चौक काढायचा आहे, तांदुळाचा चौक काढून घ्यायचा आहे. पण तांदुळाचा चौक तुम्हाला काढता येत नसेल तर अशा वेळेला एक तांदुळाची रास टाकायची, त्यावर हळद कुंकू अर्पण करायचं, त्यावर एक तांब्याचा तांब्या ठेवायचा आहे, त्याच्यावर समोर स्वास्तिक काढून घ्यायचं, कुंकवाने 5 उभ्या रेषा ओढून घ्यायच्या, आंब्याची किंवा खाऊची 5 पानं त्यावर ठेवायची, खाऊची म्हणजे नागवेलीची पानं, आणि त्या तांब्यामध्ये स्वच्छ पाणी टाकायचं, त्यामध्ये हळद कुंकू अक्षदा 1 रुपयाचं नाणं सुपारी आणि त्यावर एक नारळ ठेवायचा आहे. हे नारळ आपल्याला कोणीही ओटीत वगैरे दिलेलं नसावं किंवा कुठे सत्कार समारंभात वगैरे आपल्याला मिळालेलं नसावं, स्वतःच्या पैशांनी हे नारळ आपल्याला विकत आणायचं आहे. आणि घरात जरी तुम्ही अगोदर कधी आणलेलं नारळ घेत असाल तर त्यामध्ये पाणी आहे ना याची खात्री करून घ्यायची आणि पाणीदार नारळच या व्रताला वापरायचा आहे. पूर्ण 11 मंगळवार आपल्याला एकच नारळ वापरायचा आहे आणि हा कलश सुद्धा आपल्याला हलवायचा नाहीये, तो कुठे कसा ठेवायचा हे सुद्धा पुढे मी तुम्हाला सांगणार आहे.
कलश आपण मांडून घेतला. आता कलशाच्या समोर आपल्याला इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय असं जिथे जिथे शक्य होईल तिथे तिथे 11 पानं ठेवायची आहेत. पण 11 सिंगल सिंगल नाही, एकावर एक दोन अशी 11 तुम्हाला खाऊच्या पानांची जोडं ठेवायची आहेत. म्हणजे एकावर एक एक खाऊचं पान, एकावर एक परत एक, एकावर एक परत एक, अशी 11 पानांची जोडी तुम्हाला ठेवायची आहे. 11 पानांची जोडी म्हणजे 22 पानं होतील, कारण आपल्याला एकावर एक ठेवायचं आहे. आणि याचं देठ जे आहे कलशाकडे करायचं आणि 2 पानांचं एक जोड, 2 पानांचं एक जोड, नागवेलीच्या पानांचं, अशी 11 पानांची जोडी तुम्हाला ठेवायची आहे. आणि या 11 पानांच्या जोडीवरती आता आपल्याला काय काय वस्तू ठेवायच्या आहेत हे मी तुम्हाला सांगते. याच्यावर प्रत्येक पानावर एक एक सुपारी ठेवायची आहे. म्हणजे 11 पानांचे जोडा आहेत तर प्रत्येक पानावर एक एक सुपारी ठेवायची, म्हणजे आपल्याला 11 सुपारी लागतील. त्याच्यानंतर प्रत्येक पानावर एक एक खोबऱ्याचा तुकडा ठेवायचा आहे, म्हणजे 11 खोबऱ्याचे तुकडे लागतील. प्रत्येक पानावर एक एक हळकुंड ठेवायचा आहे, हे सुद्धा 11 लागतील. त्यानंतर प्रत्येक पानावर एक एक रुपयाचं एक एक नाणं ठेवायचं आहे, म्हणजे एक एक रुपया ठेवायचा आहे, म्हणजे 11 रुपये तुम्हाला लागतील. त्यानंतर प्रत्येक पानावर एक एक लिंबू ठेवायचा आहे. त्यानंतर प्रत्येक पानावर एक एक हळकुंड ठेवायचा आहे. त्यानंतर एक एक इलायची, ज्याला वेलदोडा म्हटलं जातं, हिरवी इलायची, आणि एक एक समोर फूल असणारी लवंग सुद्धा या प्रत्येक पानावर तुम्हाला ठेवायची आहे. आणि जो अखंड बदाम असतो, जो आपण ओटीमध्ये वगैरे वापरतो, तर तो बदाम सुद्धा एक एक ठेवायचा आहे. ह्या सगळ्या वस्तू एक एक ठेवायच्या. त्यानंतर ह्या सगळ्या पानाचे जे विडे आहेत याला हळद कुंकू सुद्धा तुम्हाला वाहून घ्यायचं आहे. या व्यतिरिक्त अजून 2 पानं घ्यायचे, एकावर एक 2 असे पानं घ्यायचे, ते या चौरंगावर किंवा पाटावर कुठेतरी ठेवायचे. त्यावर थोडेसे तांदूळ आणि त्यावर एक सुपारी गणपती स्वरूप ठेवायची किंवा देवघरातील तुम्ही गणपतीची मूर्ती ठेवली तरी सुद्धा चालेल. याप्रमाणे आपली ही पूजा मांडणी असणार आहे. दिवा सुरुवातीलाच लावून घ्यायचा आहे. शक्य झालं तर एक तुपाचं निरांजन सुद्धा लावून घ्यायचं आहे, कारण आपण ही देवीची उपासना, देवीचं व्रत आहे म्हणून तुपाचं निरांजन सुद्धा आवर्जून लावा. त्याचबरोबर सुगंधित अगरबत्ती वगैरे लावण्याचा प्रयत्न करा. बसण्यासाठी आसन घ्यायचं. सुरुवातीला दिव्याचं पूजन करायचं, दिव्याला हळद कुंकू वगैरे अर्पण करून घ्यायचं आणि त्यानंतर अगोदर संकल्प करायचा. संकल्प करण्यासाठी उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये हळद कुंकू थोड्याशा अक्षदा एखादं फूल टाकायचं. सुरुवातीला आपलं पूर्ण नाव बोलायचं, त्यानंतर गोत्राचा उल्लेख करायचा. गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र म्हणायचं. त्यानंतर त्या दिवशी किती तारीख आहे, त्या दिवशीचा वार मंगळवार याचा उल्लेख करायचा. तुम्ही कुठे राहता, कोणत्या स्थळावरून शहरातून तुम्ही हे व्रत करताय त्याचा उल्लेख करायचा. त्यानंतर तुमची इच्छा बोलून दाखवायची आणि आई काळूबाईला ती पूर्ण व्हावी यासाठी प्रार्थना करायची आणि त्यानंतर हातातलं पाणी जे आहे ते तामणामध्ये सोडून द्यायचं. हा झाला आपला संकल्प.
संकल्प झाल्यानंतर सुरुवातीला जी गणपतीची मूर्ती आपण ठेवलेली आहे किंवा गणपती स्वरूप सुपारी ठेवलेली आहे ती तामणामध्ये घ्यायची, त्यावर अभिषेक करायचा. 5 वेळा पळीनं पाणी त्यावर घालायचं. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः मंत्र म्हणत म्हणत 5 पळी पाणी घालायचं. स्वच्छ ती मूर्ती किंवा ती सुपारी पुसून घ्यायची, जागेवर ठेवायची. हळद कुंकू, अक्षदा, एखादं लाल फूल असेल तर ते अर्पण करायचं. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आणि गणपती बाप्पांचं स्मरण करून या व्रताला सुरुवात करायची. आणि प्रत्येक मंगळवारी गणपतीचं पूजन, पूजा मांडणी ही अशीच असणार आहे. गणपतीची पूजा झाल्यानंतर हे सगळे जे विडे आहेत यावर हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं. त्यानंतर हे कलश जो आपण मांडणी केलेली आहे कलशाची, त्याला सुद्धा हळद कुंकू, अक्षदा, फुलं वगैरे अर्पण करून घ्यायचे. मागे काळूबाईचा फोटो वगैरे असेल तर तो सुद्धा स्वच्छ पुसून त्याला पण हार वगैरे सगळा घालून घ्यायचा, कुंकू वगैरे सगळं लावून घ्यायचं आहे. या पद्धतीने साधी सोपी ही पूजा करायची आहे. इतर व्रताला कसं आपण कथा वाचन वगैरे करतो, तर या व्रताला कोणतंही कथा वाचन वगैरे नसतं. या पद्धतीनेच पूजा करायची आहे. काळूबाईचं स्मरण करायचं आहे. पहिल्या मंगळवारी संकल्प केला तरी सुद्धा प्रत्येक मंगळवारी पूजा करत असताना सुरुवातीला दिव्याचं पूजन करून झाल्यानंतर आणि शेवटी आपली सगळी पूजा या पद्धतीने करून झाली तर शेवटीला काळूबाईला प्रार्थना करायची की माझ्या या या इच्छेसाठी आई मी हे व्रत केलेलं आहे, मला प्रचिती दे, मला अनुभव येऊ दे किंवा माझी ही इच्छा पूर्ण कर. तुमच्या पद्धतीने तुम्ही काळूबाईला प्रार्थना करू शकता. आता ही पूजा झाल्यानंतर आपल्याला लाह्याचा आणि गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. सकाळी जर तुम्ही ही पूजा करत असाल तर सकाळी काय करायचं, या पद्धतीने पूर्ण पूजा करून घ्यायची आणि लाह्या व गुळाचा नैवेद्य दाखवायचा. आणि रात्रीच्या पूजेनंतर मग जो काही आपला मेन नैवेद्य आहे, तुम्ही जो बनवणार आहात उपवास सोडण्यासाठी, त्याचा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालतो. किंवा तुम्ही संध्याकाळीच पूजा करणार आहात तर पूजा करतेवेळी हा लाह्या आणि गुळाचा नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर मग आपण जो स्वयंपाक बनवलेला आहे त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता ही पूजा आपली सकाळी करा तुम्ही किंवा संध्याकाळी करा, याप्रमाणे करायची आहे. तर या व्रताचा उपवास जो असतो तो दिवसभर धरायचा असतो आणि संध्याकाळी देवीला नैवेद्य दाखवून देवीची आरती करून उपवास आपल्याला सोडायचा असतो. या उपवासाला तुम्ही फळं, चहा, दूध, ज्यूस या गोष्टी घेऊ शकता. हे दिवसभर तुम्ही खाऊ शकता आणि संध्याकाळी नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आपला उपवास जो आहे तो तुम्ही सोडू शकता. पण आपल्यापैकी बरेच जण आता असे आहेत की त्यांना डॉक्टरांनी गोळ्या वगैरे सांगितलेल्या आहेत. मग अशा वेळेला तुम्ही साबुदाणा किंवा उपवासाचे जे पदार्थ आहेत ते खाऊ शकता आणि तुमच्या सकाळच्या दुपारच्या ज्या गोळ्या असतील त्या तुम्ही घेऊ शकता. पण उपवास जो आहे तो तुम्हाला रात्रीच सोडायचा आहे. या व्रताचा उपवास संध्याकाळी सोडला जातो. संध्याकाळच्या पूजेसाठी जर तुम्ही सकाळी पूजा केलेली असेल तर संध्याकाळी फक्त दिवा, धूप, अगरबत्ती लावायची.
आणि जो काही आपण स्वयंपाक केलेला आहे तो नैवेद्य दाखवायचा व आरती करून घ्यायची. आणि जर तुम्ही सकाळी पूजन केलेलं नसेल तर संध्याकाळी अगोदर सांगितली तशी सगळी पूजा करून घ्यायची, सगळी पूजा करायची. सुरुवातीला लाह्याचा आणि गुळाचा नैवेद्य दाखवायचा, त्यानंतर जो काही आपण स्वयंपाक बनवलेला असेल त्याचा नैवेद्य दाखवायचा आणि मग आरती करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर उपवास सोडायचा आहे. या दिवशी उपवास सोडण्यासाठी तुम्ही कांदा लसूण विरहित जो सात्विक स्वयंपाक असतो, वरण भात भाजी पोळी एखादा गोड पदार्थ हे सर्व बनवायचं, याचा नैवेद्य दाखवायचा आणि हेच खाऊन तुम्हाला उपवास सोडायचा आहे. आणि हो, उपवास सोडताना सुरुवातीला ह्या लाह्या आणि गुळाचा जो आपण नैवेद्य दाखवला होता तो थोडासा हातावर घ्यायचा, तो प्रसाद म्हणून खायचा आणि त्यानंतरच जो काही आपण स्वयंपाक बनवलेला असेल तो खाऊन आपल्याला उपवास सोडायचा आहे.
आरती करताना
सुरुवातीला गणपतीची आरती करायची आणि त्यानंतर जर काळूबाईची आरती तुम्हाला येत असेल तर ती तुम्ही आरती करू शकता किंवा तुम्ही गुगलवरती बघा, यूट्यूबवरती लावा काळूबाईची आरती, त्या पद्धतीने केली तरी सुद्धा चालेल. पण हे शक्य नसेल, तुम्हाला काळूबाईची आरती येत नाही तर अशा वेळेला दुर्गे दुर्घट भारी ही जी देवीची आरती आहे ती तुम्ही म्हटली तरी सुद्धा चालते. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे आपलं हे मंगळवारचं पूजन झालं, मंगळवारचं व्रत झालं, तर बुधवारी सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर जिथे आपण पूजा मांडणी केलेली आहे तिथे दिवा लावायचा, काहीतरी गोडाचा, दूध साखरेचा, खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर आपल्याला उत्तर पूजा करायची आहे, ही मांडणी उचलायची आहे. पण ही मांडणी उचलत असताना जो कलश आपण मांडलेला आहे, ज्या कलशाची स्थापना केलेली आहे, तर तो कलश आपल्याला उचलायचा नाही. उचलायचा नाही म्हणजे कसं की त्यावरचं नारळ काढायचं, पाणी झाडाला टाकायचं, इतर आपण व्रताच्या उत्तर पूजनाला कसं करतो तर तसं करायचं नाहीये. तो कलश जागेवरून जशाच तसा उचलायचा, त्यावरचं नारळ उचलायचं नाही किंवा त्यामधल्या काही वस्तू टाकून द्यायच्या नाही. जशाच तसा कलश उचलायचा आणि देवघराच्या आजूबाजूला जिथे कुठे जागा आहे तिथे तुम्हाला हा कलश ठेवायचा आहे किंवा स्वयंपाकघरात जिथे कुठे जागा आहे तिथे तुम्हाला ठेवायचा आहे की रोज रोज या कलशाला हात लावला जाणार नाही, हात लागून वगैरे हा कलश कुठे पडणार नाही किंवा कोणी त्या जागेवरून तो कलश हलवणार नाही पुढचा मंगळवार येईपर्यंत.
आपला.
अशा पद्धतीने कुठेतरी हा कलश ठेवायचा आहे. हा, या कलशातील जे कलशावरील जे पानं आहेत, नागवेलीचे असतील किंवा आंब्याचे असतील, ते तुम्हाला वाटलं की थोडेसे सुकले आहेत तर फक्त थोडासा नारळ उचलायचा आणि साईडने ते पानं तुम्हाला काढून घ्यायचे आहेत. या कलशामध्ये पाणी टाकायचं नाही, पाणी आटलं आहे का राहिलं आहे ते काहीच बघायचं आहे, तसंच राहू द्यायचं. आणि बाकीचे जे खाऊचे पानं, हार, फुलं जे निर्माल्य आहे ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून ठेवू शकता. आणि लिंबू जे आहे तर लिंबू सुद्धा आपण घरामध्ये हे वापरू शकतो.
हो.
एक गोष्ट सांगायची राहिली, ह्या विड्याच्या पानांवरती ज्या आपण सगळ्या वस्तू ठेवलेल्या होत्या ना त्यासोबतच दोन दोन तुम्हाला हिरव्या बांगड्या सुद्धा ठेवायच्या आहेत. जसं आपण हळकुंड, सुपारी, 1 रुपयाचं नाणं, लिंबू, इलायची, त्यानंतर अख्खा बदाम, लवंग ठेवली होती त्यासोबतच 2-2 बांगड्या सुद्धा ठेवायच्या आहेत. हे मग लिंबू सोडून हे सगळं साहित्य जे आहे ते उचलायचं, एखादा डबा वगैरे करायचा किंवा एखादी कॅरी बॅग करायची, त्याच्यामध्ये ठेवायचं आणि देवघराच्या आजूबाजूला ठेवू शकता. प्रत्येक मंगळवारी तुम्हाला हेच वापरायचं आहे. लिंबू कसे खराब होतात म्हणून प्रत्येक मंगळवारी तुम्हाला 11 लिंब जे आहेत ते नवीन आणायचे आहेत आणि लिंब घेताना डाग पडलेले वगैरे नसावेत, चांगले लिंब तुम्हाला वापरायचे आहेत. आणि हे जे लिंब आहेत ते तुम्ही पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी घरात वापरले तरी सुद्धा चालतात. आणि या पूजेच्या समोर प्रत्येक मंगळवारी तुम्हाला शक्य झालं तर 5 फळं सुद्धा ठेवायची आहेत. उत्तर पूजा झाल्यानंतर हे फळं सुद्धा घरामध्ये तुम्ही खाऊ शकता आणि फोटो वगैरे जागच्या जागेवर ठेवायचा. फक्त कलश जो आहे तो आपल्याला तो हलवायचा नाहीये, म्हणजे तो काढून वेगवेगळा करून ठेवायचा नाहीये. फक्त प्रत्येक मंगळवारी पूजन करताना कलश जिथे कुठे ठेवलेला आहे तिथून घ्यायचा आणि पूजा मांडणीमध्ये मांडणी करण्यापूर्वी त्यातलं जे पाणी आहे ते तुळस सोडून कोणत्याही झाडाला टाकायचं. जेवढं काही पाणी उरलेलं असेल ते त्यातली सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं आहे ते काढून घ्यायचं, परत आपल्याला तेच वापरायचं आहे. तांब्या स्वच्छ धुवायचा, त्यानंतर स्वच्छ धुतल्यानंतर कुंकवाने त्यावर समोर स्वास्तिक 5 उभ्या रेषा काढून घ्यायच्या, परत स्वच्छ पाणी भरायचं, हळद कुंकू टाकायचं आणि जुनाच जो 1 रुपयाचा सिक्का आणि सुपारी होती ती त्यामध्ये टाकायची आणि परत कलश स्थापन करायचा आहे. आणि सेम मग दुसऱ्या मंगळवारची पूजा झाल्यानंतर बुधवारी उत्तर पूजा केल्यानंतर तो कलश उचलून ठेवायचा जिथे आपण ठेवला होता तिथे, आणि परत मग तिसऱ्या मंगळवारी सेम तुम्हाला या पद्धतीने असं या कलशाचं पूजन किंवा वापर तुम्हाला करायचा आहे. आणि या 11 गुरुवारच्या व्रताचं उद्यापन जे असतं ते शेवटच्या गुरुवारी म्हणजे 11व्या गुरुवारी करायचं आहे. सेम या पद्धतीने पूजन करायचं आणि शेवटच्या गुरुवारी मात्र आवर्जून पूर्णावरणाचा स्वयंपाक जो आहे तो नैवेद्यासाठी करायचा आहे. आणि बरेच जण तर जे आपण सवाष्णी वगैरे जेवायला बोलवतो तर त्यांना सुद्धा पूर्णावरणाचा स्वयंपाक करतात. तुम्हाला शक्य झालं तर ते तुम्ही करू शकता, बाकी ते शक्य नसेल तर कांदा लसूण विरहित जो काही सात्विक स्वयंपाक असतो, वरण भात भाजी पोळी एखादा गोड पदार्थ या पद्धतीने बनवायचं. 11 महिला सवाष्णी बोलवायच्या. 11 महिला सवाष्णी बोलवून त्या प्रत्येकीचे आल्यानंतर त्यांना बसायला आसन द्यायचं, त्यांचे पाय धुवायचे, त्यांना हळद कुंकू लावायचं, त्यांना काळूबाई स्वरूप देवी स्वरूप मानून त्यांचा मान सन्मान करायचा, त्यांना जेवायला वाढायचं. जेवण झाल्यानंतर त्यांची ओटी वगैरे भरायची आणि त्या सर्वांना नमस्कार करून मग या व्रताचं उद्यापन जे आहे ते आपलं संपन्न झालं असं आपण मानत असतो किंवा या पद्धतीने याचं उद्यापन करायचं. या व्यतिरिक्त त्या 11 सवाष्णींना तुम्हाला काही भेटवस्तू द्यायच्या असतील तर त्या सुद्धा तुम्ही देऊ शकता किंवा काही फळं वगैरे सुद्धा आपण देऊ शकतो. तुम्हाला जर एवढा स्वयंपाक बनवणं वगैरे शक्य नसेल तर अशा वेळेला तुम्ही खीर बनवू शकता आणि त्या सर्वांचा मान सन्मान करून त्यांना खीर खायला देऊन तुम्ही ओटी वगैरे त्यांची भरली तरी सुद्धा चालतं. तर या प्रकारे आपल्याला काळूबाईच्या 11 मंगळवारचे व्रत जे आहे ते करायचे आहे. नमस्कार.